आज आपण कमी मसाल्यामध्ये आणि झटपट होणारी अशी पालक लसुनी बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. इथं मी पालकची एक जुडी घेतलेली आहे, ती मी साफ करून आणि धुवून घेतलेली आहे. आपण आता ही शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथं दीड ग्लास पाणी घेतले. त्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि आता ह्याच्यात आपण पालक घालून घेऊया. इथं आपल्याला पालक जास्त शिजवायचा नाही आहे, त्यामुळं आपण हे दोन ते तीन मिनिटासाठी ठेवणार आहोत. आपण ही सगळा पालक पाण्यामध्ये चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे आपला व्यवस्थित शिजला जाईल. उकळी आल्यानंतर आपण हे दोन मिनिटासाठी ठेवणार आहोत. आता आपल्या पालकचा थोडासा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण हा पालक काढून घेऊया. आपण हा गरम पाण्यातून काढून पालक एकदम थंड पाण्यामध्ये घालायचा आहे. मी इथं बर्फाचं पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्यात घातल्यामुळं त्याचा कलर चेंज होत नाही. आता आपण हे बारीक करून घेऊया. आपल्याला ह्याची पेस्ट पाणी न घालताच करून घ्यायची आहे. मी इथं ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालूया आणि दोन ते तीन हिरवी मिरची मी कट करून घातलेली आहे. आता ह्यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. कांदा थोडा लालसर झाला की आपण त्यामध्ये एक टॅमॅटो बारीक कट केलेला आहे मी, तो घालूया. टोमॅटो भाजला की आपण त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालूया. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. हे आता आपण थोडं भाजून घेऊया. हे आपल्याला दोन मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. टॅमॅटो थोडा सॉफ्ट झाला की आपण ह्यामध्ये पालकची पेस्ट घालून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण पालकमध्ये घालून घेऊया. ह्याची थिकनेस आपल्या आवडीप्रमाणे आपण ठेवू शकतो. आता ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आपला पालक आता तयार झाला आहे. आता ह्याला आपण तडका देणार आहोत लसूणचा. तर त्यासाठी मी इथे एका छोट्या पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यात अर्धा चमचा जिरं घातलेले आहेत आणि लसूण मी मोठे दोन चमचे कट करून घातलेला आहे. आपल्याला हा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता आपण हे मिश्रण पालकमध्ये घालून घेऊया. आता आपला पालक रेडी झालेला आहे. आपण आता सर्व करायला घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.